हाय हॅलो नमस्कार, मी रुंची, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता मी आले होते कामाला. सकाळी आठला आलतो तर कलिंगड्याचे वेल उपसायचे होते आणि इकडे बघू शकता भरपूर असे कलिंगडे होते, कारण शेतकऱ्याचं हेच बघा नुकसान होतं. तो लावतो कष्टाने किती तरी पण त्याला भाव भाव नाही भेटत. तर बघा हे किती किती छान असे कलिंगडे आहेत, तुम्हीच बघू शकता. तर तर ह्या कलिंगडाला भाव नाही म्हणून त्याच्यामुळे ना त्यांनी फक्त एकच म्हणजे तोड तोडल्या, परत त्यांनी उपसून टाकायला हे केले. तर बघू शकता सगळं रान भरून असे कलिंगडं पडले होते. आम्ही वरचा प्लॉट हा हे दिसतोच बांधाच्या वरचा, तो पूर्ण आदल्या दिवशी काढून घेतला, दुसऱ्या दिवशी इथे खाली. आणि जेवायची वेळ झालेली, अकरा वाजत आलते आता, तरी चला जेवायला या. आणि हाही व्हिडिओ पेंडिंगच आहे, गावाला जायच्या अगोदर बनवलेला, आत्ता एडिट करते. तर इकडे मुलं पण सोबतच असतात माझ्या, त्यांनाही घेऊनच जाते, कारण त्या दोघं पण माझ्याशिवाय राहतच नाहीत आणि घरी कोणच नसतं ना त्यांना बघायला पण, मग मीच असते, त्याच्यामुळे घेऊनच जावं लागतं. तर चला इकडे बघू शकता सगळ्या बायका बसल्या जेवायला. तर मामी मला कलिंगड द म्हणजे पाहिजे का म्हणून विचारतात. बघा इकडे मामीने मोठं लाट कलिंगड हे केलं आहे, तुमच्याही तोंडाला पाणी सुटेल. आम्ही तर खाऊन खाऊन कंटाळलो आहे कलिंगडं, तर तुम्हाला पाहिजे असेल तर या खायला. <laughs> तर इकडे बघू शकता छान अशी कलिंगड आहेत, म्हणजे खराब पण होऊन गेलेले आहेत, कारण त्याला व्यवस्थित हे करायला नको. तर बघा इकडे किती छान असं कलिंगड आहे. या कलिंगड्याला काहीच भाव नाही म्हणून पूर्ण असं काढून टाकायचं त्यांनी ठरवलं आहे, म्हणून आम्ही आलतो काढून टाकायला. दोन दिवसात हे कागद वगैरे हे करून इथं करायचे त्यांना लागण. आणि आम्ही चार पाच जणी आहोत, तर येतो आता दररोज कामाला पण येते. आता मुलं आणि घरी असलं ना मुलं मला इतका त्रास देतात ना, कंटाळा आणून टाकतात. त्यांना मारायचं पण तेवढंच होतं आणि घरात बसू देत नाहीत. शेळ्या आहेत त्या पण सोडता येत नाही, कारण एकटीला जाणं होत नाही. भरपूर शेरडं वगैरे आहेत, सगळ्यांची घेऊन जावे लागतात. तर चला या जेवायला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, जय बाळूमामा.